मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सज्जनगडहून साताऱ्यात कॉलेजच्या मुलांना घेऊन येणाऱ्या एस टी चालकाचे अचानक घाटात नियंत्रण सुटले. चालकाने प्रसंगावधान राखून एस टी दरीच्या बाजूला न नेता डोंगराच्या बाजूला नेली. यामुळे मोठा अनर्थ टळलाय. हा अपघात गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजता सज्जनगड घाटात झाला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की ठोसेघरहून एस टी गुरुवारी सकाळी साताऱ्याकडे येत होती. या एस टी मध्ये दहा ते पंधरा महाविद्यालयीन मुले आणि मुली होत्या. एस टी सज्जनगड घाटात आल्यानंतर चालकाचे अचानक वळणावर नियंत्रण सुटले. चालकाने प्रसंगावधान राखून बस डोंगराच्या बाजूला खोल खड्ड्यात घातली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. घाटात एसटीचा अपघात झाल्याचं समजताच कारीगावातील अजय आढागळे, जीवन शिंदे, बापू मोरे तसेच गजवडी सोनवडी गावातील युवकांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. कॉलेजच्या मुलांना एसटीतून सुखरूप बाहेर काढलं. यामध्ये कोणीही जखमी झाले नाही. या अपघाताची सातारा तालुका पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत नोंद झाली नव्हती.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.